जाडर बोबलाद तालुका जत येथे महावितरणाचा भोंगळ कारभार. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. जाडर बोबलाद तालुका जत जिल्हा SANGLI येथील अशोकराम काशीद नामक शेतकऱ्याचे 400 डाळिंबांची झाडे आणि ज्वारीची वैरण जळून खाक झाली आहे. शेतातून गेलेल्या विजेच्या खांबाने स्पार्क होऊन शेतकऱ्याची 6 एकरातील डाळिंब बाग जळाली आहे. त्यामधील पाईपलाईन, ड्रीप पाईप, औषध फवारणी पंप असे अनेक शेती उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या आहेत आणि ही घटना घडल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. या शेतकऱ्याला तात्काळ प्रशासनाने दखल घेऊन मदत करावी.
मी अशोक राम काशीद, राहणार जाडर बोबलाद, गट नंबर 977-3 मधील माझी डाळिंबीची बाग लाईट सर्किटच्यामुळं माझे नुकसान 7-8 लाख रुपये नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शासनानं आमच्याकडे जरा लक्ष देऊन जास्तीत जास्त आम्हाला मदत करावे ही आमची विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.